आपल्या लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी आता थोडेच दिवस बाकी आहेत. आतुरता आहे त्यांच्या आगमनाची व त्यांच्यासाठी नैवेद्यात बनणाऱ्या गोड गोड पदार्थांची. त्याच पदार्थांची रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपल्या या गणपती बाप्पा नैवेद्य स्पेशल रेसिपीज सिरीजमधून. आपल्या या नैवेद्य स्पेशल रेसिपीज सिरीजमध्ये पहिली रेसिपी आहे तळणीचे मोदक, तेही खवा घालून. आपण कणिक तयार करताना मैदा व गव्हाचे पीठ या दोन्हींचा वापर केला आहे. त्यात असे कडकडीत तेलाचे मोहन घातल्याने आपले मोदकाचे वरचे कवर कधीच मऊ पडत नाही आणि मोदक पाच ते सहा दिवस खुसखुशीत राहतात व अजिबात खराब होत नाहीत. कणिक मळताना थोडंफार घट्टसर कणिक मळायचं आहे, जसे आपण पुरीला कणिक मळतो तसे. मोदक तयार करताना मी इथे साखर वापरली आहे. बरेच जण साखरेऐवजी गूळ देखील वापरतात. आपण फक्त शंभर ग्रॅम खव्याचा वापर करणार आहोत, म्हणून सारण वाढवण्यासाठी मी एका पूर्ण नारळाचा खव घेतला आहे. नारळाचा खव भाजून घ्यायचा आहे आणि इथे सुंदर कलर येण्यासाठी मी चिमूटभर पिवळा कलर वाप घातला आहे. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट देखील घातल्यात आणि अगदी पंधरा मिनिटांमध्ये हे सारण तयार होते. सारण जास्त कोरडं नाही करायचं आणि फार ओलंही नाही ठेवायचं. सारण फार कोरडं झालं तर आपल्याला मोदक खाताना रसाळ लागणार नाहीत आणि ओलं राहिलं तर आपले मोदक तेलात फुटू शकतात. आता आपण मोदक तयार करण्यासाठी घेतल्यात. त्यासाठी कणकेचा एक छोटा गोळा घेऊन एकसारखी जाडीची पुरी करून घेतली आहे. त्यात एक चमचाभर सारण घातले आणि आता मेन प्रोसेस आहे ती मोदकाच्या कळ्या पाडायची. तळणीचे मोदक करताना कळ्या अशा चिमटीने पाडून घ्यायच्या आणि मग सगळ्या कळ्या एकत्र आणून त्या एकाच दिशेने वळवून घ्यायच्या आणि शेवटी हे जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. झाला आपला मोदक तयार. अशा प्रकारे मी सगळे मोदक तयार केल्यात. तळणीचे मोदक म्हटले तर ते तळण्यासाठी तेल हे हवेच. काही जण तुपात पण तळतात, आपली आपली चॉईस आहे काय वापरायचं ते. गरम तेलात मी सहा मोदक घातल्यात. तेल हे गरम असले पाहिजे. आपण मोदक घालतो तेव्हा गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा आहे, कारण आपल्याला त्याचं कवर हे खुसखुशीत करायचं आहे. तर मी मोदक पाच मिनटं स्लो गॅसवर तळून घेतल्यात. आपले तळणीचे खवा मोदक तयार आहेत. अगदी कमी खर्चात हे स्वादिष्ट असे मोदक गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी तयार आहेत. पुन्हा भेटू अशीच नैवेद्याची रेसिपी घेऊन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.